नरेंद्र मोदीनंतर योगी आदित्यनाथ यांचा मुंबईत रोड शो, उज्ज्वल निकम यांच्यासाठी उतरणार मैदानात. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पाचव्या टप्प्यात मुंबईतील सहा मतदारसंघात मतदान प्रक्रिया होणार आहे आणि यासाठी चार दिवस राहिलेले असताना सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारात जोर लावल्याचं दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईतील घाटकोपरमध्ये रोड शो करणार आहेत, तर सतरा मे रोजी शिवाजी पार्कमध्ये नरेंद्र मोदींची जाहीर सभा होणार आहे. नरेंद्र मोदींच्या दौऱ्यानंतर आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची देखील मुंबईत रोड शो करणार आहेत. महायुतीचे उत्तर मध्य मुंबईचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्यासाठी योगी आदित्यनाथ यांचा मुंबईमध्ये रोड शो आयोजित करण्यात आलेला आहे. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ कुर्ला येथे अठरा मे रोजी होणारा रोड शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर उत्तर भारतीय मतांसाठी योगी आदित्यनाथ देखील आता मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या मुंबई प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड आणि भाजपकडून प्रख्यात वकील उज्ज्वल निकम निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे कालपर्यंत फारशा चर्चेत नसलेला उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ अचानक लाईमलाईटमध्ये आलेला आहे. या मतदारसंघात दोन तगड्या उमेदवारांची घोषणा झाल्याने उत्तर मध्य मुंबईत हाय व्होल्टेज लढत होण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.